एस पी मॅडम साधे कपडे घालून दुकानात कपडे खरेदी करायला गेल्या होत्या. पण तिथे गेल्यावर दुकानदार आणि त्यांच्यात काही कारणावरून वाद होतात. त्यावर तो दुकानदार त्यांना धमकी देत म्हणतो की एकतर तुम्हाला माझं ऐकावं लागेल, नाहीतर मी पोलिसांना येथे बोलावून घेईन आणि मग तुम्हाला तुरुंगात जावं लागेल. हे ऐकून एस पी मॅडम हसतात आणि म्हणतात की जर असं असेल तर ठीक आहे, तुम्ही पोलिसांना फोन करून इथे बोलवा, आता तेच आपला निर्णय घेतील. एस पी मॅडमला वाटत होतं की पोलीस त्यांना पाहता क्षणी ओळखतील आणि हे प्रकरण तिथेच मिटणार. पण जेव्हा प्रत्यक्षात पोलीस तिथे आले तेव्हा तो दुकानदार त्यांना असं काहीतरी सांगतो जे ऐकून पोलीस अधिकारी एस पी मॅडम यांना आपल्यासोबत घेऊन जाऊ लागतात. हे पाहून एस पी मॅडम आश्चर्यचकित होतात की पोलिसांनी त्यांना ओळखलं नाही आणि उलट चुकीच्या लोकांची बाजू घेत आहेत. यानंतर कथेत असं काही घडतं ज्याची कल्पनाही कोणी केली नसेल. संपूर्ण कथेची सत्यता जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उत्तर प्रदेशातील लखनौ शहरात एक नवीन एस पी मॅडम यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यांचे नाव कविता वर्मा होते. कविता वर्मा या त्यांच्या प्रामाणिकपणासाठी खूप प्रसिद्ध होत्या. त्या जिथेही जायच्या तिथे त्या इमानदारीनेच काम करत असायच्या. त्यामुळे चारही बाजूंना त्यांच्या इमानदारीच्या चर्चा चालू असायच्या. आता जशी त्यांची पोस्टिंग इथे होते आणि पोस्टिंग होऊन त्यांना आता एकच दिवस झाला होता, तेव्हाच दुसऱ्याच दिवशी त्यांच्याजवळ त्यांचा छोटा भाऊ येतो. खरं तर त्यांच्या छोट्या भावाचं लग्न जवळ आलं होतं आणि तो लग्नासाठी आपल्या बहिणीला आपल्यासोबत घेऊन जाऊ इच्छित होता. एस पी मॅडमचं कुटुंब खूप मोठं होतं, परंतु सध्या ते लोक इथे त्यांच्यासोबत शिफ्ट झाले नव्हते. म्हणून त्या आपल्या भावाला समजावू लागतात. त्या त्याला म्हणतात की काही हरकत नाही, तू लग्न कर, मी नंतर कधीतरी येऊन तुम्हा दोघांना भेटेन. परंतु त्यांचा भाऊ म्हणतो की नाही, जर तू माझ्या लग्नाला आली नाहीस तर मी सुद्धा लग्न करणार नाही. त्या दोघा बहीण भावांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. त्यामुळे एस पी मॅडम त्यांच्या कामात व्यस्त असूनही त्या लग्नाला येण्यासाठी होकार देतात. त्या म्हणतात की ठीक आहे, तू चिंता करू नकोस, मी तुझ्या लग्नाला नक्की येईन. असं बोलून कविता वर्मा एस पी मॅडमने आपल्या भावाला समजावलं होतं. म्हणून त्यांचा भाऊसुद्धा त्यांचं बोलणं ऐकतो आणि मग संध्याकाळी आपल्या घरी परत निघून जातो. एस पी मॅडमने सांगितलं होतं की ठीक आहे, मी उद्या संध्याकाळपर्यंत तुझ्याकडे पोहोचते, तू चिंता करू नकोस. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून कविता वर्मा एस पी मॅडम आपल्या भावाच्या लग्नाला जाण्याची तयारी सुरू करतात. त्या विचार करतात की मी लग्नाला जात आहे तर माझ्याकडे चांगले कपडेसुद्धा असायला हवेत. हाच विचार करून एस पी मॅडम तिथून आपली पर्सनल गाडी घेऊन साधारण कपडे घालून मार्केटमध्ये कपडे खरेदी करण्यासाठी जातात. एस पी मॅडम आधी खूप मोठमोठ्या दुकानात जातात, परंतु तिथे गेल्यानंतर त्यांना कोणतीही साडी पसंत येत नाही. असंच फिरत फिरत त्या आणखी एका दुकानात पोहोचतात, ज्या दुकानाचं नाव होतं राधेश्याम साडी सेंटर. त्या दुकानात जाऊन एस पी मॅडम आपल्यासाठी साड्या बघू लागतात. साधारणतः आता एस पी मॅडमला घरातून येऊन 2 ते 3 तास झाले होते, परंतु अजूनपर्यंत त्यांना एकही साडी पसंत आली नव्हती. कसं तरी करून त्या दुकानात त्यांना साडी आवडते तेव्हा एस पी मॅडम दुकानदाराजवळ त्या साडीचा भाव करू लागतात. तो दुकानदार म्हणतो की मॅडम, आमच्या दुकानात फिक्स रेट आहे, ते बाहेर बोर्डवर सुद्धा लिहिलेलं आहे, तुम्ही वाचलं असेलच. आणि या साडीचा जो फिक्स रेट आहे तो 10,000 रुपये इतका आहे. आता एस पी मॅडम यांना ती साडी खूप आवडली होती, त्यामुळे त्या म्हणतात की ठीक आहे, आणि आपल्याजवळील 10,000 रुपये काढून त्या दुकानदाराला देतात. दुकानदार ते पैसे मोजतो आणि पैसे मोजल्यानंतर तो ते पैसे ठेवून देतो आणि साडी पॅक करून एस पी मॅडमला देतो. एस पी मॅडमसुद्धा आनंदित होऊन तिथून निघू लागतात, कारण त्यांना जी गोष्ट हवी होती ती आता भेटली होती. त्यानंतर एस पी मॅडम त्या दुकानातून बाहेर निघतात आणि मार्केटमध्ये अजून काही दुसरी सामान खरेदी करू लागतात. आणि जसं त्या दुसऱ्या दुकानात जाऊन खरेदी करत असतात तेव्हा त्यांच्या हातातून त्यांनी खरेदी केलेल्या साडीची पिशवी खाली पडते. जेव्हा ती खाली पडलेली साडीची पिशवी कविता मॅडम उचलू लागतात तेव्हा साडी पिशवीतून बाहेर आलेली असते, म्हणून त्यावेळेस एस पी मॅडम यांना त्या साडीत डिफेक्ट दिसतो. त्यानंतर एस पी मॅडम त्याच दुकानात त्या साडीला उघडून बघतात तेव्हा त्या साडीमध्ये जागोजागी धाग्यांचे गुच्छ बाहेर आलेले दिसतात, जे साडीच्या सुंदरतेला खराब करत होते. त्यानंतर एस पी मॅडम ज्या दुकानात आल्या होत्या त्या दुकानात त्यांना जे खरेदी करायचं होतं ते खरेदी करतात आणि परत त्या साडीच्या दुकानात म्हणजेच राधेश्याम साडी सेंटरमध्ये जातात. तिथे गेल्यानंतर त्या दुकानदाराला ती साडी दाखवतात आणि म्हणतात की तुम्ही ही साडी ठेवा आणि मला या बदल्यात दुसरी साडी द्या. तेव्हा तो दुकानदार आपलं नाक मोडून एस पी मॅडम यांना दुसरी साडी दाखवू लागतो. अजूनही त्या दुकानदाराला माहीत नसतं की या मॅडम इथल्या एस पी मॅडम आहेत आणि एस पी मॅडमने सुद्धा आपली ओळख सांगितली नव्हती.
त्यानंतर एस पी मॅडम खूप वेळ त्या दुकानामध्ये साड्या बघतात, पण त्यांना कोणतीही साडी आवडत नाही. जेव्हा त्यांना साडी पसंत येत नाही तेव्हा एस पी मॅडम दुकानदाराला म्हणतात की काका, मला तुमच्या दुकानातील कोणतीही साडी पसंत येत नाही आहे, मग तुम्ही असं करा, मला पैसेच परत करा, मी कुठल्या दुसऱ्या दुकानात जाऊन साडी घेईन. पण तो दुकानदार पैसे देण्यासाठी नकार देतो आणि दुकानात लावलेल्या एका छोट्या पाटीकडे इशारा करतो. त्या पाटीवर लिहिलेलं असतं की एकदा विकलेला माल परत घेतला जाणार नाही, फक्त बदलला जाईल. आता एस पी मॅडम जेव्हा ही गोष्ट वाचतात तेव्हा खूप हैराण होतात. तेव्हा त्या म्हणतात की हे सगळं तर ठीक आहे, परंतु 10,000 रुपयांची मी साडी खरेदी केली होती, त्यामध्ये जर फॉल्ट निघाला आहे तर मी काय करू? तुमचीसुद्धा चुकी आहे, तुम्ही मला साडी पूर्ण नीट दाखवायला हवी होती. परंतु दुकानदार म्हणतो की मॅडम, हे बघा, वाद घालू नका, आमच्या इथला हा नियम आहे आणि आम्ही याला तोडू शकत नाही. तेव्हा एस पी मॅडम म्हणतात की ठीक आहे, विकलेला परत घेत नाही, परंतु मी अजूनपर्यंत ही साडी घरापर्यंत घेऊन गेलेली नाही, इथून फक्त बाजूच्या दुकानात गेले होते आणि तिथे जाऊन मला या साडीत फॉल्ट दिसला, म्हणूनच मी इथे परत करण्यासाठी आली आहे, तर यात चुकीचं काय आहे? दुकानदार आपल्या गोष्टीवर अडून राहतो आणि म्हणतो की नाही मॅडम, आता पैसे मिळणार नाहीत, तुम्हाला हवं ते करा. त्यावर एस पी मॅडम म्हणतात की तुम्हाला माझे पैसे परत करावेच लागतील, नाहीतर मी इथून जाणार नाही. असं म्हणत एस पी मॅडम तिथेच बसतात आणि त्या दुकानदाराला साडी परत घेण्यासाठी विनंती करत राहतात. आता त्या दुकानदाराला समजते की ही महिला खूप हट्टी आहे, त्यामुळे ही आपल्या दुकानातून अशीच जाणार नाही. तेव्हा तो दुकानदार पोलिसांची धमकी देत म्हणतो की एकतर तुम्ही इथून निघून जा, नाहीतर मी पोलिसांना बोलावून सांगेन की तुम्ही माझ्यासोबत चुकीचं करत होतात, त्यामुळे पोलीस तुम्हाला पकडून घेऊन जातील आणि जेलमध्ये टाकतील, कारण माझ्याकडे तुमच्या विरोधात पुरावासुद्धा आहे. इथे प्रत्येक ठिकाणी CCTV कॅमेरे लावलेले आहेत आणि दुकानाच्या सुरुवातीलाच लिहिलेलं आहे की एकदा विकलेला माल परत घेतला जाणार नाही. तुम्हाला हवं असेल तर त्या साडीच्या बदल्यात दुसरी साडी घेऊ शकता, पण असे अजिबात होणार नाही की तुम्ही पैसे परत मागाल आणि तुम्हाला पैसे परत मिळतील. आता जेव्हा एस पी मॅडम पोलिसांचं नाव ऐकतात तेव्हा त्या दुकानदाराला म्हणतात की काही हरकत नाही, तुम्ही पोलिसांना बोलावून घ्या, तेच येऊन काय तो निर्णय घेतील की तुम्ही मला पैसे परत द्याल की नाही. 10,000 रुपयांची गोष्ट होती, त्यामुळे दुकानदार विचार करतो की तो 500 रुपये पोलिसांना देईल आणि ते लोक या महिलेला धक्के मारून इथून बाहेर काढतील, असा विचार करून दुकानदारसुद्धा पोलिसांना फोन करतो आणि त्यांना आपली अडचण सांगून त्यांना आपल्या दुकानात बोलावून घेतो.
तेव्हा एस पी मॅडम विचार करतात की पोलिसांना येऊ देत, पोलीस येताच ते मला ओळखतील, मग ते या दुकानदाराला ओरडतील आणि माझे पैसे मला परत मिळतील. त्यामुळे एस पी मॅडमने अजूनपर्यंत त्यांची ओळख त्या दुकानदाराला दिली नव्हती की मी एक एस पी आहे. आणि एस पी मॅडमना सुद्धा हे जाणून घ्यायचं होतं की पोलीस आपलं काम कसं करत आहेत आणि ते त्यांना ओळखतात की नाही. थोड्याच वेळात पोलीस तिथे पोहोचतात आणि त्या दुकानदाराबरोबर बोलणी करू लागतात. तो दुकानदार त्या पोलीस निरीक्षकाला बाजूला घेऊन जातो आणि 500 रुपये काढून त्या पोलीस निरीक्षकाच्या खिशात ठेवतो. म्हणतो की साहेब, या महिलेला इथून घेऊन जा, यांनी माझे जगणे मुश्किल केले आहे. आता जेव्हा खिशामध्ये 500 रुपये येतात तेव्हा तो पोलीस निरीक्षक अगदी इमानदारीने आपलं काम करू लागतो, कारण 500 रुपयांची ताकद खूप जास्त होती. 500 रुपये खिशामध्ये आल्यामुळे तो पोलीस निरीक्षक त्या महिलेला धमकावू लागतो आणि म्हणतो की तसे तर तुम्ही चेहऱ्यावरून चांगल्या शिकलेल्या वाटत आहात, पण अशा प्रकारचं काम करताना तुम्हाला लाज नाही वाटत का? जर दुकानावर लिहिलेलं आहे की विकलेला माल परत घेतला जाणार नाही, तर मग हा दुकानदार तुम्हाला माल विकलेला कसा काय परत घेऊ शकतो? खरं तर यात त्या दुकानदाराची चुकी होती, कारण जर त्याने विकलेल्या साडीमध्येच प्रॉब्लेम होता तर कोणताही व्यक्ती एवढ्या महागातली साडी का घेईल? त्यामुळे त्या दुकानदाराला एकतर त्या महिलेला आवडेल तशी दुसरी साडी देणे गरजेचे होते, किंवा जर का त्या महिलेला दुसरी कोणती साडी आवडलीच नाही तर त्या खराब साडीचे पैसे त्या महिलेला परत करणे गरजेचे होते. त्या पोलीस निरीक्षकाचं असं वागणं पाहून एस पी मॅडम खूपच हैराण होऊन जातात आणि त्या दुसरा विचार करू लागतात की हा आपल्याला सुद्धा ओळखत नाही की ही महिला इथली एस पी मॅडम आहे. एस पी मॅडमना हा खेळ असाच चालू ठेवायचा असतो, म्हणून त्या पोलीस निरीक्षकाला म्हणतात की साहेब, यात माझी काही चूक नाही, हा दुकानदार चुकीचा आहे आणि त्याच्या विरोधात तुम्हाला कारवाई करायला हवी. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की माझे पैसे मला परत मिळावे, कारण मी खरेदी केलेली साडी खराब आहे. तेव्हा तो दुकानदार म्हणतो की साहेब, मी यांना खूप चांगल्या प्रकारे साडी दाखवली होती आणि साडी योग्य प्रकारे दाखवल्यानंतरच साडीची किंमत ठरवण्यात आली होती. मग मला पैसे देऊन साडी घेऊन या माझ्या दुकानातून निघून गेल्या होत्या आणि आता येऊन म्हणतायत की मी दिलेल्या साडीमध्ये खराबी होती. मला तर वाटतंय की यांनीच साडी बदलून आणली असावी.
त्यांचं असं बोलणं ऐकल्याबरोबर SP मॅडमना राग तर खूप आला होता, परंतु अजून पुढे हे लोक काय काय करत आहेत हे SP मॅडमला पाहायचं होतं. म्हणून SP मॅडमनी ती साडी त्या पोलीस निरीक्षकाला दाखवत म्हणतात की साहेब, ही बघा साडी, आणि ही साडी ज्या पिशवीत आहे ती पिशवीसुद्धा याच दुकानातली आहे. तुम्हाला अजूनही विश्वास बसत नसेल तर मी इथून फक्त बाजूच्या दुकानात गेली होती, तिथे CCTV कॅमेरे आहेत, त्यामध्ये तुम्ही चेक करू शकता. आता जो पोलीस निरीक्षक असतो त्याला लवकरात लवकर या प्रकरणाचा निकाल लावायचा असतो, म्हणून तो लगेचच SP मॅडमवर ओरडतो, म्हणतो की तुम्हाला लाज वाटत नाही का? तुम्ही शिकलेल्या तर वाटत आहात, तरीसुद्धा असं काम करण्यासाठी कदाचित तुम्ही ही साडी बदललेली असेल. हा दुकानदार जे जे बोलत आहे तसंसुद्धा होऊ शकतं. जर तुम्ही अजून जास्त या दुकानदाराला त्रास देण्याचा प्रयत्न केलात तर मला मजबुरीने तुम्हाला अटक करावी लागेल. त्या पोलिसांचे असे बोलणे ऐकून SP मॅडमना खूपच राग येतो, पण तरीसुद्धा SP madam स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवून शांतपणे म्हणतात की जर असंच असेल तर साहेब तुम्ही मला अटक करा, मला तरी बघू द्या की तुम्ही मला विनाकारण कशी अटक करू शकता. आता SP मॅडमचं असं बोलणं त्या पोलीस निरीक्षकाला चांगलंच खटकलं, म्हणून तो रागातच हवालदाराला म्हणतो की हिला लगेचच आपल्या गाडीमध्ये बसवा, आपण हिला पोलीस स्टेशनला घेऊन जाऊया. तेव्हा साध्या वेशातील SP madam लगेचच म्हणतात की तुम्ही कायद्याचे रक्षक आहात, पण तुम्हाला एवढी साधी गोष्टसुद्धा माहीत नाही की एखाद्या महिलेला अटक करण्यासाठी महिला पोलीस असणे गरजेचे असते, तेव्हाच तुम्ही एखाद्या महिलेला अटक करू शकता. हे बोलणं ऐकल्याबरोबर जो पोलीस निरीक्षक असतो तो अजूनच चिडतो, पण तिथे थोडे लोक जमा झाले होते, त्यामुळे तो पोलीस स्वतःच्या रागावर थोडं नियंत्रण ठेवतो आणि फोन करून तिथे महिला कॉन्स्टेबलला बोलावून घेतो. आता जेव्हा तिथे महिला कॉन्स्टेबल येते तेव्हा ती लगेचच SP मॅडमचा हात पकडून त्यांना गाडीमध्ये बसवते. आणि जेव्हा बाजारामध्ये असणारे सर्व लोक हा सर्व प्रकार पाहत होते, आता पोलिसांसमोर कोण बोलणार असाच विचार करून सर्वजण शांत होते आणि SP मॅडमला गाडीमध्ये बसवून पोलीस स्टेशनपर्यंत घेऊन जाण्यात येते. जेव्हा SP madam police स्टेशनमध्ये पोहोचतात तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये एक पोलीस होता जो SP मॅडमना खूप चांगल्या प्रकारे ओळखत होता, कारण काही दिवसांपूर्वीच त्या माणसाची SP मॅडमच्या इथे ड्युटी होती आणि SP madam त्यांच्या इमानदारीमुळे खूप प्रसिद्ध होत्या. सुरुवातीला तर त्याला SP मॅडमविषयी काही माहिती नव्हते, परंतु हळूहळू त्याला SP मॅडमची चांगलीच ओळख झाली होती.
आता जेव्हा तो पाहतो की एस पी मॅडम यांना अटक करून पोलीस निरीक्षक त्यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येत आहेत, हे दृश्य पाहिल्याबरोबर तो खूप हैराण होतो. म्हणून तो लगेचच पुढे येऊन त्या पोलीस निरीक्षकाला समजावतो आणि म्हणतो की साहेब, तुम्ही खूप मोठी चुकी केली आहे आणि त्या चुकीमुळे तुम्हाला खूप मोठा पश्चाताप करावा लागेल. तेव्हा ज्या एस पी मॅडम असतात त्या पोलिसांचं असं बोलणं ऐकून समजतात की याने मला ओळखलं आहे, म्हणून त्या लगेचच त्या पोलिसाला डोळ्याने इशारा करत शांत राहण्यास सांगतात. तेव्हा तो पोलीससुद्धा समजून जातो की लगेचच शांत होतो. तेव्हा तो पोलीस निरीक्षक म्हणतो की मी काय चुकीचं केलं आहे, ही महिला आम्हाला आव्हान देत होती, तुला हिच्या हरकती माहीत नाहीत पण आम्हाला माहीत आहेत, म्हणून तर आम्ही हिला उचलून घेऊन आलो आहोत. एक रात्र पोलीस स्टेशनची हवा खाल्ली ना की मग हिची अक्कल ठिकाण्यावर येईल, असं बोलून त्या पोलीस निरीक्षकाने एस पी मॅडमना लॉकअपमध्ये बंद करून ठेवले होते. परंतु लॉकअपमध्ये टाकल्यानंतर सुद्धा एस पी मॅडम त्या पोलीस निरीक्षकाला वेगवेगळ्या कायदेशीर गोष्टी सांगतात आणि म्हणतात की तुम्ही चुकीचं केलं आहे, रात्रीच्या वेळी तर तुम्ही मला इथे ठेवू शकत नाही, मग मी एक रात्र जेलची हवा कशी खाऊ शकते. असं बोलणं ऐकल्याबरोबर त्या पोलीस निरीक्षकाला अजूनच राग येतो आणि तो रागातच म्हणतो की तू शांत बस, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता पोलीस कॉन्स्टेबलला बोलावून तुला फटके द्यायला सांगेन. तेव्हा एस पी मॅडम त्याच्या अशा बोलण्यावर सुद्धा कायदेशीर भाषेतच त्याला उत्तर देतात की तुम्ही मला अशीच मारहाण करू शकत नाही, तुमच्या मनाला वाटले म्हणून तुम्ही महिला कॉन्स्टेबलला बोलवून मला मारू शकत नाही, जर तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही मला मारूनच दाखवा. आता जो पोलीस निरीक्षक असतो त्याच्या रागाचा पारा खूपच वाढतो आणि हे सर्व तो पोलीस पाहत होता जो एस पी मॅडमना ओळखत होता. तेव्हा तो पोलीस निरीक्षक लगेचच महिला कॉन्स्टेबलला आदेश देतो की हिला चांगलीच बदडून काढा. जेव्हा ती महिला कॉन्स्टेबल एस पी मॅडमना ज्या लॉकअपमध्ये ठेवण्यात आले होते त्या लॉकअपच्या कुलूप उघडून आतमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करते, तेव्हा एस पी मॅडम म्हणतात की खबरदार, जर तुम्ही एक पाऊलसुद्धा आतमध्ये टाकला तर. मग लगेचच एस पी मॅडम आपल्या I card त्यांच्यासोबत घेऊन आल्या होत्या ते त्या महिला कॉन्स्टेबलला दाखवतात. आता मात्र ती महिला कॉन्स्टेबल जेव्हा एस पी मॅडमचा I card पाहते तेव्हा ती हैराण होते आणि अचानकपणे एस पी मॅडमना सॅल्यूट करते. जेव्हा तो पोलीस निरीक्षक हे दृश्य बाहेरून पाहतो तेव्हा तो सुद्धा खूप हैराण होतो. आता लॉकअपचा दरवाजा उघडा होता म्हणून एस पी मॅडम लगेचच लॉकअपच्या बाहेर येतात आणि त्यांना जो पोलीस निरीक्षक त्रास देत होता त्याच्यासमोर जाऊन उभ्या राहतात आणि त्याला धमकी देऊ लागतात. तेव्हा त्या पोलीस निरीक्षकाच्या लक्षात येते की ही एक महिला कॉन्स्टेबल या महिलेला सॅल्यूट करत आहे आणि आता ही महिला मला धमकावत आहे. त्यावरून त्याला ही महिला कोण असू शकते हे समजण्यासाठी वेळ लागत नाही. तो लगेचच समजून जातो की याच एस पी मॅडम असतील, ज्या या जिल्ह्यामध्ये नवीनच बदली होऊन आल्या आहेत, त्यामुळे ह्या अशा वागत असतील. आता तो एक पोलीस होता जो एस पी मॅडम यांना चांगल्या प्रकारे ओळखत होता. तो सर्वांसमोर येऊन एस पी मॅडम कशा आहेत, त्यांची कामं करण्याची पद्धत कशी आहे या सर्व गोष्टी सांगून सर्वांना त्यांची ओळख करून देतो. तो पुढे म्हणतो की एस पी मॅडम किती इमानदार आहे आणि आपल्या कामाप्रती त्यांची किती निष्ठा आहे हे त्यांनी काम केलेल्या ठिकाणच्या लोकांना माहीत आहे आणि त्याची प्रचिती काही दिवसातच आपल्याला सुद्धा येईल. त्याचे बोलणं पूर्ण झाल्यानंतर त्या पोलीस स्टेशनमधील जेवढे पोलीस होते ते सर्व एस पी मॅडम यांना सॅल्यूट करतात. आता तो जो पोलीस निरीक्षक असतो ज्याने एस पी मॅडम यांना त्रास दिला होता तो लगेचच त्यांची माफी मागून त्यांचे पाय पकडतो आणि म्हणतो की मॅडम, मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, यापुढे माझ्याकडून असं काहीच होणार नाही. तेव्हा लगेचच एस पी मॅडम त्याला उठवून म्हणतात की नाही, तुम्ही चूक केलेली नाही, तुम्ही पूर्ण इमानदारीने तुमचं काम केलं आहे. मी ती गोष्टसुद्धा पाहिली होती जेव्हा त्या दुकानदाराने तुमच्या खिशामध्ये 500 रुपये ठेवले. तो दुकानदार हाच विचार करत होता की 500 रुपयांमध्ये जर काम झाले तर 10,000 रुपयांची माझी खराब साडी विकली जाईल. त्यामुळे त्या दुकानदाराने तुम्हाला 500 रुपये दिले होते आणि त्या 500 रुपयांमुळेच तुम्ही इमानदारीने काम केले, पण तुमची इमानदारी पैशांवर विकली गेली आहे. तुम्ही सरकारी सेवक असूनसुद्धा त्या पद्धतीने इमानदारी दाखवत नाहीत. आता तो सतत एस पी मॅडमची माफी मागत असतो, परंतु मॅडम त्याला हेच सांगतात की तुम्ही कोणतीही चुकी केलेली नाही, तर तुम्ही एक खूप मोठा गुन्हा केला आहे आणि या गुन्ह्याची शिक्षा तुम्हाला मिळणारच. तेव्हा एस पी मॅडम लगेचच उच्च अधिकाऱ्यांना तेथे बोलावून घेतात. ते तिथे आल्यानंतर एस पी मॅडम लगेचच त्या पोलीस निरीक्षकाची सर्व कहाणी त्यांना नीट समजावून सांगतात आणि म्हणतात की लगेचच यांच्यावर कारवाई व्हायला हवी. तेव्हा ते उच्च अधिकारी म्हणतात की मॅडम, जर तुम्हाला यांच्यावर कारवाई करायची असेल तर तुम्हाला यांच्या विरोधात पुरावे द्यावे लागतील. त्यामुळे यांच्या विरोधात काही पुरावे तुमच्याकडे आहेत का की यांनी खरंच पैसे घेतले आहेत? असे बोलणे ऐकल्यावर एस पी मॅडम थोडा वेळ विचार करू लागतात. तेव्हा त्यांच्या लक्षात येते की तो दुकानदार त्यांच्या दुकानामध्ये CCTV कॅमेरे लावले आहेत असं सारखं म्हणत होता, कारण त्यांनी मॅडमला सुद्धा धमकी दिली होती की या दुकानामध्ये CCTV कॅमेरे लावले आहेत.
त्यामुळे पोलिसांनी सुद्धा जे काही केलं आहे ते सर्व CCTV फुटेजच्या माध्यमातून मिळेल. आता SP मॅडमना त्या दुकानातील CCTV फुटेजच्या मदतीने त्या पोलीस निरीक्षकाला शिक्षा द्यायची होती, म्हणून SP madam लगेचच त्या दुकानामध्ये जातात. तिथे गेल्यानंतर त्या लगेच आपलं I card दाखवतात आणि सोबतच ज्या पोलिसांनी त्या दुकानदाराकडून 500 रुपये घेऊन मॅडमबरोबर गैरवर्तन करण्याचा प्रयत्न केला होता त्या पोलिसाची सुद्धा सर्व माहिती त्या दुकानदाराला सांगतात. आता दुकानदार SP मॅडमचं असं बोलणं ऐकल्यानंतर थरकापू लागतो आणि हात जोडून तो SP मॅडमची माफी मागू लागतो. तो म्हणतो की मॅडम, मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे. मी तर तुम्हाला अशीच कोणती तरी साधी महिला समजत होतो. तिथे अजूनसुद्धा काही लोक उपस्थित होते, ज्या लोकांनी मॅडमसोबत जे काही घडले होते ते सर्व काही पाहिले होते. ते सर्व लोक आता हे पाहून खूपच हैराण झाले होते की या दुकानदाराने तर या महिलेला पोलिसांच्या ताब्यात दिली होती, पण तीच महिला पोलिसांची खूप मोठी अधिकारी आहे. ही गोष्ट आता सगळीकडे वाऱ्यासारखी पसरते. SP madam दुकानदाराकडे CCTV footage मागतात. तेव्हा तो दुकानदार SP मॅडमना CCTV footage देऊन पुन्हा त्यांची हात जोडून माफी मागत होता. मॅडम, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, यापुढे माझ्याकडून असं काहीच घडणार नाही. ज्या पाटीवर लिहिलेलं होतं की विकला गेलेला माल पुन्हा परत घेणार नाही, ती पाटी लगेचच तो दुकानदार काढून टाकतो आणि लगेचच SP मॅडमचे पाय पकडतो. तेव्हा SP madam त्याला उभं करत म्हणतात की हे बघा काका, तुमचं वय खूप जास्त आहे, तुम्ही माझ्या बाबांच्या वयाचे आहात, तुम्ही माझे पाय पकडता हे चांगलं दिसत नाही. पण हो, तुम्ही जी काही चूक माझ्यासोबत केली होती ती चूक पुन्हा दुसऱ्या कोणासोबत करू नका, कारण तुमच्या दुकानात येणारा प्रत्येक माणूस हा ग्राहक असतो आणि ग्राहक हा नेहमी देवासारखा असतो, त्यामुळे त्याला देव मानून त्याप्रमाणेच त्याच्याबरोबर व्यवहार करा. पण जर का यापुढे मला तुमच्याविषयी कोणतीही तक्रार आली तर मी तुम्हाला मोठ्यातली मोठी शिक्षा देईन, मग तेव्हा तुम्हाला कोणीही वाचवू शकणार नाही. असं म्हणत SP madam त्या दुकानदाराला अशा प्रकारे दम देतात आणि आता CCTV footage घेऊन पुन्हा त्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतात आणि ते CCTV footage पुराव्याच्या रूपात त्या मोठ्या अधिकाऱ्यांना देतात आणि त्यांना म्हणतात की यांच्यावर खूप मोठी कार्यवाही होणे गरजेचे आहे, कारण आयुष्यात त्याने कधीच असे चुकीचे काम करायला नको. सुरुवातीला तर पोलीस निरीक्षकाला निलंबित करण्यात येते आणि जेव्हा केस चालू होते तेव्हा त्याला 3 वर्षासाठी सक्त कारावासाची शिक्षा करण्यात येते. जर त्या दुकानदाराने सुरुवातीलाच SP मॅडमना त्यांचे पैसे परत दिले असते तर त्या पैशांची SP मॅडमने दुसऱ्या कोणत्या तरी दुकानात जाऊन स्वतःसाठी साडी खरेदी केली असती आणि कपडे खरेदी करून त्या आपल्या भावाच्या लग्नासाठी गेल्या असत्या. पण आता हे सर्व प्रकरण मिटवून त्यांना आपल्या भावाच्या लग्नात जाण्यासाठी खूप उशीर होत होता. तेव्हा त्यांचा भाऊ त्यांना विचारतो की तू उशिरा का आलीस? त्यावेळेस एस पी मॅडम त्याला घडलेला सर्व प्रकार सांगतात. तेव्हा एस पी मॅडमचा भाऊ म्हणतो की इथे तर हे रोजच चालू आहे, पोलीस डिपार्टमेंटमधील काही लोक पैसे घेतातच. तेव्हा एस पी मॅडम आपल्या भावाला म्हणतात की अरे, तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे, परंतु मी सर्वांना सुधारू शकत नाही ना, पण मी जिथे काम करते तेथील लोकांना मी नक्की सुधारण्याचा प्रयत्न करेन आणि ज्या ज्या ठिकाणी माझी बदली होईल त्या त्या ठिकाणी लोक इमानदारीने काम करू लागतील. जेव्हा एस पी मॅडम आपल्या भावाचं लग्न करून पुन्हा आपल्या कामाच्या ठिकाणी येतात तेव्हा एस पी मॅडमची ड्युटी ज्या शहरात होती त्या शहरातील पोलीस कोणाकडूनही लाच घेताना हजार वेळा विचार करतात. कारण जे लोक त्या दुकानामध्ये बसले होते त्या लोकांनी ही बातमी चारही बाजूंना पसरवली होती आणि हेच प्रकरण जेव्हा वर्तमानपत्रात आले तेव्हा तर अजूनच जास्त लोक सतर्क राहू लागले. मित्रांनो, ही होती आजची कथा, जिथे एक एस पी मॅडम साध्या कपड्यांमध्ये दुकानामध्ये जातात पण तिथून पोलीस त्यांना पकडून घेऊन जातात. आपल्या देशात प्रत्येक पोलीस हे लाचखोर आहेत असं आमचं अजिबात म्हणणं नाही, कारण आजही प्रामाणिक आणि इमानदार पोलिसांमुळेच आपल्या भारताची मान उंचावलेली आहे. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.